आज नवरात्रीची पाचवी माळ, पाचवी कविता. आजची कविता आहे भारतातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर. स्त्री मुक्तीच्या आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या म्हणजे सावित्रीबाई फुले. स्त्री उद्धारासाठी सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपलं सर्वस्व वाहून दिलं. सावित्रीबाई स्वतः अशिक्षित होत्या, पण समाजकार्यासाठी, स्त्रियांच्या उद्धारासाठी त्यांना ज्योतिरावांनी शिकवलं. त्यांनी भारतातली पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळी बालविवाहामुळे अनेक मुली गरोदर असतानाच अल्पवयातच विधवा व्हायच्या, तेव्हा त्यांच्यासाठी फुले दाम्पत्याने बालहत्या प्रतिबंधक गृहाची सुद्धा स्थापना केली होती. एक प्रसूतीगृहही त्यांनी सुरू केलं होतं. केशवपणाविरुद्ध, म्हणजेच तेव्हा विधवा स्त्रियांचे डोक्यावरचे केस काढले जायचे, तर याविरुद्ध सुद्धा त्यांनी बंड पुकारलं होतं. मंडळी, आजही स्त्रियांना कुणाच्या निधनानंतर अंत्ययात्रेत टिटवं धरायला दिलं जात नाही किंवा पार्थिवाला अग्नी द्यायलाही दिलं जात नाही. पण त्या काळी ज्योतिराव फुलेंच्या निधनानंतर सावित्रीबाई धैर्याने पुढे आल्या आणि त्यांनी स्वतः त्यांच्या अंत्ययात्रेत टिटवं धरलं होतं आणि स्वतःच्या हाताने ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी सुद्धा दिला होता. तर अशा अनेक अनिष्ट रूढी परंपरांच्या विरोधात जात, प्रवाहाविरुद्ध जात, त्या काळी अमान्य असणाऱ्या पण समाजाच्या उद्धारासाठी आवश्यक असणाऱ्या अशा सर्व गोष्टी या दोघांनीही केल्या. पण हा प्रवास काही सोपा नव्हता. ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना समाजाने वाळीत टाकलं होतं, अनेक दूषणं सुद्धा दिली. सावित्रीबाई जेव्हा शाळेत शिकवायला बाहेर पडायच्या तेव्हा त्यांच्यावर शेण माती फेकली जायची, दगडं फेकली जायची, धर्मबुडवी बाई म्हणून त्यांना हिणवलं सुद्धा जायचं. पण तरीही सावित्रीबाई त्यांच्या कार्यपथावरून डगमगल्या नाहीत. स्त्री कल्याणासाठी, समाज कल्याणासाठी त्या झटत राहिल्या. मंडळी, मला वाटतं की आजही अशी प्रवाहाविरुद्ध जाणारी, समाजासाठी झटणारी, स्त्रीमुक्तीसाठी काम करणारी समाजसेविका पाहिली किंवा आपल्या रोजच्या आयुष्यातही धैर्याने अनिष्ट रूढी परंपरांना नाकारत विवेकाने जगणारी स्त्री पाहिली तर तिच्यातून सावित्रीबाई फुलेंचाच भास होतो. आजची ही सावित्री अशा प्रकारे प्रवाहाविरुद्ध जगताना, अनिष्टाला नाही म्हणताना तिलाही अडवणाऱ्या गोष्टी आजही आहेतच. पण तरीही सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेत, त्यांच्याकडून प्रेरणा घेत आजची सावित्री पुढे जातेच आहे. तर अशा सावित्रीबाई फुलेंवर लिहिलेली कवयित्री शीतल साठे यांची कविता सादर करते. साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल. साद दिली पाखरांना सारं रान धुंडाळून, साद दिली पाखरांना सारं रान धुंडाळून, फड फडत येते पंख झेपावलं नवं गाणं. साद दिली पाखरांना सारं रान धुंडाळून, फड फडत येते पंख झेपावलं नवं गाणं. साऊ वाघीण आमुची तिनं फोडली डरकाळी, साऊ वाघीण आमुची तिनं फोडली डरकाळी, थर थरल्या चाकोळ्या गड ढासळले ग बाई.
दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन. हरण चालली कळपात कशी निर्भय तोऱ्यात. हरण चालली कळपात कशी निर्भय तोऱ्यात, स्वाभिमानाने गाऊ आत्मभान पांघरून. घुसमट काळजाची, घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी. घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या वेसणाची दोरी. घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या वेसणाची दोरी. जरी मोकळा ग श्वास माझं मन जाय बंदी. जरी मोकळा ग श्वास माझं मन जाय बंदी, झळाळते ग वरून अंधारल आतमंदी. जरी मोकळा ग श्वास माझं मन जाय बंदी, झळाळते ग वरून अंधारल आतमंदी. आता नको कोंड मारा, आता नको कोंड मारा, नको विषारी हा वारा. आता नको कोंड मारा, नको विषारी हा वारा, नको दासीपण आता, नको जुलमाचा पहारा. आता नको कोंड मारा, नको विषारी हा वारा, नको दासीपण आता, नको जुलमाचा पहारा. ज्योत लाविलीस तू साऊ, वणवा मी पेटवीन. ज्योत लाविलीस तू साऊ, वणवा मी पेटवीन, तुझं शिल्प कोरलेलं ते बोलक मी करीन. तुझं शिल्प कोरलेलं ते बोलक मी करेन.